कार्तिकला कन्नडमध्ये सांगा कुस्ती कशी दिली जाणार, कार्तिकला कन्नडमध्ये सांगा कुस्ती कशी दिली जाणार, कशी दिली जाणार नाही ते.
हे पहा, गडबड करू नका. आतापर्यंत शिस्त पाळल्या तेवढी शिस्त पाळा. कुठेही गालबोट लावण्याचं काम करू नका. हे राष्ट्रकार्य आहे, हे देवकार्य आहे, हे धर्मकार्य आहे. शांत राहा. ए पुढे चालणार आहे. अरे माग सगळं मोकळंच राहिलंय की पुढे कुठं चाललाय तुम्ही? कार्तिक काट्यावर लढणार आहे. मागे सरका. ए बोरा, ए ए समोर सर, मागे सर. मग मोकळा आहे ना माग, माग मोकळा आहे ना. ए तुला म्हणतोय, सरक माग, माग सरका, सरका माग. अहो सगळं मोकळंच आहे माग. ए पोरा बस खाली, खाली बसा. हा दिलीप बापू यांना कुस्ती कोच पंच म्हणून राहतील. कार्तिक काटे काही मॅग माडो, दावणगिरीचा पहिला नाही इरडो आहे कार्तिक ಸುಳು ಕುಸ್ತಿ ಮಾಡು, ಹೆಸರು ಉಡ್ಸು, ರೊಕ್ಕ ಮಾಡು, ಎಲ್ಲ ಒಮ್ಮೆ ಒಮ್ಮೆ ಮಾಡೋದ. आणि कौस्तुभ डाफळे हात वरती करा. पिंपळगावचा पैलवान आहे कोल्हापूर जिल्ह्यातला, पण काका पवारकर पुण्याला सराव करतोय.
अण्णा,
आमदार केसरी पदाचा मानकरी. बोला
प्रेक्षकांना काय कळणार तुम्ही कार्तिक काटेला काय सांगितलं ते?
तुम्ही, सांगा मग.
नाही हो, मला कन्नड येत असतं तर मग काय.
कुस्ती चांगली कर, नाव कर, पैसे बी मिळव, हे सगळं सांगितलं. ही कुस्ती माझ्या समोर अनेक बार झाली आहे. मरणाची कुस्ती होती यांची, आणि म्हणून या कुस्तीसाठी तुटून पडतात सगळे. एक वैशिष्ट्य सांगतो, कौस्तुभ डाफळेची निवड झाली आहे कोल्हापूर जिल्ह्याकडून महाराष्ट्र केसरीसाठी, तरी सुद्धा तुमच्या शब्दाला मान देऊन ते पोरगा आलंय. कौस्तुभ डाफळ्यासाठी टाळ्या वाजवा, खरं म्हणजे कौतुक करा त्याचं, कारण महाराष्ट्र केसरीसाठी तो लढणार आहे. वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस अखेर तरी सुद्धा इथं उपस्थित आलेला आहे. त्या वस्तादाचं, गोविंद पवारचं, त्याचाही कौतुक आहे. खरं म्हणजे कुस्ती देत नाहीत कुणी वस्ताद, आणि ती पट्टी लावलेली आहे ना, इतकी मोठी कुस्ती झाली वारणेला, फार मोठी. बल्लू पैलवान होता हरियाणाचा, बल्लू पैलवानच्या ह्याची कुस्ती झाली कौतुकची, आणि त्याच्या बरकडीला लागलं त्यावेळेला.
आता तो परत दिल्लीवर आलाय ते ह्याच्यावर
आता दिल्लीवरनं आलेला, आता सांगतात
सोनीपतला त्यांचा कॅम्प लागला.
हा सोनीपतला त्यांचा कॅम्प लागलेला आहे. तो रेल्वे सर्व्हिसला आहे, तरी कुस्ती करतो आणि सोनीपतहून आता आलेला आहे विमानानं. आताच विजय जाधवनी ही माहिती दिली. आणि एवढा कष्ट घेतो तो पोरगा आपल्या गावासाठी, या सेवागिरी महाराजासाठी तिथून आलेला इथं. महाराष्ट्र केसरीचे चाच आपलं सुरुवात होणार आहे. कोणी कुस्त्या देत नाहीत अशा वेळेला, पण तुमच्या प्रेमाखातर त्या पोरानं कुस्ती दिली.
तो दावणगिरीचा पैलवान कर्नाटकातून आलेला आहे. माझी आणि विजयरावाची बराच वेळ या विषयावर चर्चा झाली. कन्नड जमत नाही, तुम्ही जरा बोला, तुम्ही जरा सांगा, सारखं चालू होतं. परत ह्या कार्तिक काटेची कुस्ती घेतलेली आहे अठ्ठावीस तारखेला नागेवाडीला. मीच ठरवून दिलेली आहे त्यांना. उजव्या पवित्र्यावर कौस्तुभ डाफळे, डाव्या पवित्र्यावर कार्तिक काटे अशी कुस्ती चाललेली आहे. जात पात पंथ भेद प्रांत भेद काही येत नाही इथं. कुस्ती आई खेळाडूवृत्ती म्हणजे कुस्ती. अपपर भाव नसतो इथं कुठं. पैलवान हा विनयशील आणि नम्रच असतो. आकाशी गव आकाशाला गवसणी घालणारा पैलवान असला तरी गुरुच्या पायाला हात लावून दर्शन घेतो. अशी प्रथा कुठं आहे हो? एक वारकरी संप्रदाय आणि एक कुस्ती, नाहीतर बाकी सगळं हाय हाय बाय बाय आणि फाय फाय, फार फार तर शेक. ही नम्रता आणि ही विनयशीलता हनुमंताचं वरदान लाभलेलं आहे या कुस्तीला. मनोजम मारुतितुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमत्ता वरिष्ठम. नुसतं शक्तिवंत वरिष्ठम नव्हता, बुद्धिवंता वरिष्ठम. कितीतरी गोष्टी सांगेन मी, बुद्धिमंतामध्ये कसा वरिष्ठ होता तो. असा श्रीराम भक्त, दास्य भक्ती हनुमंताची, सख्य भक्ती अर्जुनाची, कीर्तन भक्ती नारदाची, अशी नवविधा भक्ती आहे. सख्य भक्ती अर्जुनाची, दास्य भक्ती हनुमंताची, मर्यादा पुरुषोत्तम राम. मर्यादा दाशरथी राम म्हणतोय, सीतापती राम म्हणतोय, अयोध्यापती राम म्हणतोय, पण मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणजे काय हो? एक उदाहरण सांगतो म्हणजे लक्षात येईल. ए शेळके, मी बोलतोय तिकडे लक्ष असावं. आणि वनवासाला किती जण गेले हो? राम, लक्ष्मण आणि सीता तिघेच गेले का? किती वर्षे गेले? चौदा वर्षे गेले. आणि येताना परत तिघेच आले, राम, लक्ष्मण, सीता. बघा, चौदा वर्षे जी सीता माता जगत सुंदरी होती, रावणाला रूपाचा मोह पडला अशी होती. चौदा वर्षे बरोबर होती श्रीरामा बरोबर, स्वतःची पत्नी, पण तिघेच गेले, तिघेच आले. कळतंय का? एक जोडपं गेलं हनीमूनला म्हणजे तिसऱ्या जोडणी करून येते. याला म्हणतात मर्यादा पुरुषोत्तम. किती सांगावं, सोन्याची लंका जिंकली, प्रवेश सुद्धा त्यात केला नाही, विभीषणाला देऊन टाकली. वालीला मारून किष्किंधा नगरी जिंकली, प्रवेश सुद्धा केला नाही, सुग्रीवाला देऊन टाकली. अशी किती उदाहरणं सांगेन. आई रावणाची बायको सुलोचना श्रीरामाच्या रूपावर भुलली होती. सगळं कथानक सांगायला वेळ नाही तर, पण तिलाही सांगितलं, एक बाणी एक पत्नी एक वचने, पुढल्या जन्मी मी श्रीकृष्ण होऊन अवतार घेईन, तू माझी आवडती सत्यभामा होशील. याला म्हणतात मर्यादा पुरुषोत्तम राम.
आणि असंच सांगेन मी हनुमंताच्या कथा सुद्धा. ए कुस्ती करायची आहे, तुम्हाला कथा ऐकायला सांगितलंय, कुस्ती करा. ए कुस्ती मारो, कुस्ती मारला बिको. काही घडलेलं नाही आतापर्यंत. बस एकेरी पटू बसण्याचा प्रयत्न कार्तिक काटेचा, तिथं टांग लावण्याचा प्रयत्न कौतुक डाफळेचा, आणि सुटून गेला कौतुक डाफळे. परत समोरासमोर कुस्ती, हजारो प्रेक्षक, मुंगी सुई पडली तर आवाज येईल, एवढी स्तब्धता आणि शांतता. पोलीस खात्याचे वरिष्ठ अधिकारी निवांत बसलेले, त्यांना कामच नाही काय इथं, कारण प्रेक्षकांनी स्वयंशिस्त म्हणजे काय हे सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. मगाशी सांगितलं पोलीस खात्याचं, तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला खाशाबा जाधव ऑलिम्पिक वीर झाला. अठराशे शहाण्णव ला भारत समावेश झाला ऑलिम्पिक मध्ये, तेव्हापासून भारताला पदकच नव्हतं वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये. सांघिक मध्ये फक्त हॉकीमध्ये पदक होतं, पदकच नव्हतं. ते कुस्तीमध्ये मिळालं तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेलसिंकी ऑलिम्पिक मध्ये, ते महाराष्ट्राच्या पैलवानाने मिळवलं. खाशाबा जाधव एकोणीसशे बावन्न ला पदक मिळवलं, भारतात आला. कुठला सत्कार नाही, कुठलं पदक नाही, काही नाही. बावन्न ते पंचावन्न पर्यंत नोकरीसाठी भटकत होते, पण मर्दुमकीची कदर करणारे, पुरुषार्थाचं कदर करणारे पोलीस खातं त्यांनी समावेश करून घेतलं कुणाला, खाशाबाला, आणि अन्नाची सोय केली. आपल्याला माहिती आहे गोळेश्वर नावाचं गाव, आताही धाब्याचं घर पडलेलं आहे, गवत उगवल्या त्याच्यावर. एकुलता एक रणजित पत्र्याचं घर बांधून राहतोय. ही कदर आहे कुस्तीची. मरणोत्तर अर्जुन पुरस्कार दिला, मरणोत्तर विशेष शिवछत्रपती पुरस्कार खाशाबाला. हयात असताना काही नाही दिलं. तसंच जगत जेत्या गामाचंही झालं. लंडनला जागतिक कुस्ती परिषद होती, भारतातर्फे गामा गेला. उंचीत भरत नाही म्हणून त्याला बाजूला काढलं. पाच फूट सात इंच उंची होती गामाची, पण गामाच्या वस्तादनं जाहीर केला, माझ्या पैलवाना पुढं पाच मिनिटं नुसतं टिकला कुणी तरी माझं दहा हजार डॉलर.
दुस-, पहिल्या दिवशी दहा पैलवान लढले, पाच मिनिटं कुणी टिकला नाही. दुसऱ्या दिवशी बारा लढले, पाच मिनिटाच्या आत लोळा गोळा. आणि मग जनतेतून उठाव झाला, भारताला गामाला भाग घ्यायला दिलंच पाहिजे. लंडनच्या जनतेने उठाव केला आणि मग भाग घेतला, सगळ्याला ठोकून काढलं, सगळ्याला. अंतिम कुस्ती लागली पोलंडच्या झिस्को बरोबर आणि झिस्कोवर विजय मिळवून गामा जगज्जेता झाला भारताचा. ती तारीख होती दहा डिसेंबर एकोणीसशे दहा. शंभर वर्षापूर्वीचा इतिहास सांगतोय, दहा डिसेंबर एकोणीसशे दहा. आणि मग पोलंडचा झिस्को समुद्रात पोहायचा व्यायाम करणारा परत भारतात आला आणि गामाला आव्हान दिलं. गामानं आव्हान स्वीकारलं, पत्याला कुस्ती लागली. बेचाळीस सेकंदात परत गामानं मारलं, समोरून आकडी लावून. आकडी त्याची खासियत होती. पोलंडच्या झिस्कोला परत चित मारलं आणि एकेरी पट उपासला. कौस्तुभ डाफळे आणि कब्जा घेतला. हा बरोबर, अगदी काय त्याला म्हणतात ज्ञान. पवार बापूंनी लगेच पाय सोडायला लावला, कधी लागतं ते त्याला माहित आहे. आणि जग में कोई भी लढो म्हणून हात वरती केला गामानं. या भूतलावर हात धरायची कुणाची ताकद नव्हती, गामाचा हात धरायची. असा पैलवान एकोणीसशे त्रेपन्न साली रजिया बेगमशी विवाह झाला. पाच मुलं झाली, पाची लहानपणी वारली. चार मुली झाल्या, त्याच्या फक्त दोन जगल्या. आणि त्याचा सक्का भाऊ तेवढाच मोठा पैलवान इमाम बख्श. इमाम बख्शाला सहा मुलं झाली, साई जागतिक कीर्तीची झाली. आझम, असलम, अक्रम, भोला, गोगा आणि हस्सू, साई जागतिक कीर्तीची. नशीब आपलं आपलं. आणि मग म्हातारपणी गामाला साप चावला, सापाच्या विषातून वाचले पण अर्धांगवायू झाला. जग में कोई भी लढो म्हणून हात वरती केला, हात धरायची ताकद नव्हती, त्याच हातानं तोंडावरी माशी आणता येणं, अर्धांगवायू झाला. सहा वर्षे झोपून होते, कोणी मदत केली नाही हो, भारत शासनात तर नाहीच नाही. एकेकाचा प्रतिस्पर्धी पोलंडचा झिस्को प्रख्यात वकील होता, त्यानं मदत केली म्हातारपणी. कुस्ती एका जन्मजन्माचं वैर नव, कुस्ती आहे. त्या पोलंडच्या झिस्कोनं मदत केली गामाला आणि बिर्ला एक पाचशे रुपये देत होते. असा गामा बावीस मे एकोणीसशे सात ला वयाच्या अठ्याहत्तराव्या वर्षी वारला आणि वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी इमाम बक्षी वारले. गामा हा मुस्लिम होता.
त्याचं खरं नाव गुलाब हुसेन, गुलाम हुसेन गामाचं. जाती दंगल उसळली होती. गामा पाकिस्तानात राहायला गेला. जाती दंगल उसळली. एक जमाव हिंदूवरती चालून आला, सशस्त्र जमाव. हिंदूच्या पोरांना तालमीतनं बाहेर काढा. त्यावेळा गामा छातीचा कोट करून उभा राहिला. माझ्या देहाच्या अगोदर खांडोळी करायचं आणि मग हिंदूकडे जायचं म्हणून सांगितलं. जमाव शांत झाला, निघून गेला. असा धर्मनिरपेक्ष गामा होता. कृष्ण भक्त होता गामा, मुस्लिम असो, कारण कृष्ण हा पैलवान, कृष्ण कंस, कृष्ण जामवंत, कितीतरी गोष्ट सांगता येईल. कृष्ण भक्त होता गामा, धर्मनिरपेक्ष गामा. असा पैलवान परत होणे नाही. कुस्ती करी, काहीतरी करा. प्रेक्षकांचंही खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. किती वेळ मैदान चालू झालंय, अजून जागा सोडली नाही. आणि खालून निघालाचा प्रयत्न निघाला. टाळ्या करा की टाळ्या. चांगल्याचं कौतुक करायचं आपल्या हातात आहे. अशी कुस्ती, अशीच मरणाची कुस्ती झाली कोल्हापूरला. पंचाचा निर्णय अखेरचा. पवार बापू सरपंच म्हणून लाभलेले तिथं, अतिशय तज्ञ पैलवान. अनेक राष्ट्रीय कुस्त्या, राज्य कुस्त्या सगळ्या सगळ्या त्यांच्या हस्ते पार पडतात. पंच म्हणून ते काम करतात. आणि पंचाचा निर्णय, कुस्ती बरोबर न सुटलेल्या टाळ्या करा एक वेळेच्या दोघांसाठी. धन्यवाद.